चान्नी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील तुलंगा खुर्द गावात रागाच्या भरात जावयाने सासूच्या शेतातील सोयाबीन सुडीला आग लावल्याची घटना घडली. या आगीत सोयाबीन जळून खाक झाल्याने सुमारे 40,000 रुपयांचे नुकसान झाले. ही घटना 16 ऑक्टोबर रोजी घडली असून चान्नी पोलिसांनी आरोपी जावयाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी लीलाबाई हरिदास ढोरे यांनी पोलिसात दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे की, माझा जावाई लांडे हा दारूच्या नशेत वारंवार त्रास देत असल्याने माझी मुलगी ज्योती मागील 2 महिन्यांपासून माझ्याकडे राहते. मुलगी सोबत जाण्यास तयार नसल्याने जावयाने संतापाच्या भरात वाद घातला, शिवीगाळ केली आणि सोबत आली नाहीस तर तुला मारून टाकीन अशी धमकीही दिली. त्यानंतर मंगेश मेतकर यांनी फोनद्वारे माहिती दिली की तुमच्या शेतातील सोयाबीनची गंजी पेटवून दिली आहे. या आगीत सुमारे 15 क्विंटल सोयाबीन व ताडपत्र्या जळून अंदाजे 40,000 रुपयांचे नुकसान झाले. या संदर्भात लीलाबाई ढोरे यांनी आरोपीविरुद्ध कडक कारवाई करून झालेल्या आर्थिक नुकसानीची भरपाई मिळावी अशी मागणी तक्रारीत केली आहे. चान्नी पोलिसांनी आरोपी जावयाविरुद्ध भारतीय दंडसंहिता कलम 352, 354, 435, 506 अन्वये गुन्हा नोंदवून पुढील तपास सुरू केला आहे.
कौटुंबिक वादामुळे माझी मुलगी 2 महिन्यापासून माझ्या घरी आहे. त्या दिवशी तिचा नवरा आला आणि तिला चाल म्हटलं, तिनं नकार दिल्यामुळे तो माझ्या वावरात येऊन माझ्या वावरातली सोयाबीनची गंजी 15 क्विंटलची गंजी त्याने पेटून दिली.
त्याच्यावर
त्याच्यावर Channi पोलीस स्टेशनने कारवाई करून माझी नुकसान भरपाई भरून द्यावी,
आणि योग्य ती कारवाई कर.
योग्य ती कारवाई करावी. तो दारूच्या नशेत असतो नेहमीच, त्यामुळे माझ्या मुलीला आणि माझ्या जीवाला
मा मुलीला धोका आहे, धोका आहे.
त्याच्यापासून खूप मोठा धोका आहे, कारण तो आम्हाला जीवे मारण्याच्या धमक्या देतो आणि एवढं मोठं नुकसान केलं, याच्यासाठी काही ना काही पोलीस स्टेशननी आमची कारवाई करून आमची भरपाई करून द्यावी.
बस.